येऊ श्रीगोंद्याला जाऊन काय
जा तुम्ही, तुम्हाला काय पार कळतच नाही.
मला कळत नाही. आणि दोन पोरं कसं काय झाले मग मला कळत नाही ते.
संतोष.
हा करा आई, ये
आले होय,
ये बस आई.
बसा.
आई अरे बाबा
कस काय वाट चुकले?
अरे पाणी बिणी द्यावं आईला.
पिऊन आले असेल ना, लय लांबून आले का?
संतोष, अरे तुझ्या बापाचा एवढा ऍक्सिडेंट झाला, पार एक हात गेला.
हम्म
अरे तुम्ही दोघातून एक जण त्यांना भेटायला आले नाही.
काय ती बाबा फिरते सारखंच पडत्यात कुणकडे मी आता काय येते रे भेटायला.
हं? अरे ते काय का ना, पण बाप आहे. अरे आज तो मरणाच्या दारातून आलाय, त्याचा एक हात गेलाय रे. पोरांनो मी एकटी काय करू रे, मी थकले आता. नाही पावले जात मला त्यांच्याकडे, लय हाल आहे रे त्यांचे, लय हाल आहे.
मग आम्ही काय करावं असं तुम्हाला?
मग तू होती दवाखान्यात म्हणलं म्हणलं मग काय आली काय यावा ती काय न आला तरी ती बाबा तिथे शेमोकर.
अरे आता काय करतो, त्यांची कंडिशन तशी आहे, चिडचिड होती. हा बरं आता हात काढलाय त्यांचा, एक हात गेलाय. अरे बाबा आता एक काम कर, आता ते पैसे भरायचे, पैसे नाही कुठून
काय
हा तुम्ही आम- बरं आमच्याकडे आल्या पैसे मागायला, इथं मलाच नाही डुप्लिकेट घालून येतं ते पैशाला.
आणू? अगं तुझ्या डुप्लिकेट पेक्षा माणूस महत्वाचा आहे ग. जर तुझ्या बापाबरोबर असं झालं असतं तू काय केलं असतं?
माझे बाप माझा बाप असं काम कुठानेच नाही करत.
हे का बस थांब थांब, आपल्याला पैसे द्यावं लागते ना बाबासाठी.
काय
मग
अरे अगं
पागल बिगल झाले काय तुम्ही?
तू थांब जरा ऐकून घे माझं.
डॉक्टर सोडाय ना तसं. अगं किती दिवस झाले दवाखान्यात,
तुम्हाला एकच लेक नाहीये, दोन दोन आहेत.
किती लागतात पैसे, किती लागतात आई?
पाच लाख रुपये लागतात डॉक्टर म्हणले.
अयो
द्या द्या, आहे का पाच लाख? द्या पटकन.
एक काम करतो मी, अडीच लाख रुपये देतो बरं का.
हा
आणि ते त्या ह्याच्याकडून भावाकडून आहे ना, भाऊकून त्याकडून निमेगी. पण एक काम करावं लागेल, शुगर आहे ना तुझ्या नाव आहे ना, ते माझ्या नाव करून द्यावं लागेल.
काय? हा
हा बरोबर आहे.
आई म्हणजे आता पैशाच्या बदले तुला घर नावावर करून द्यायचं? अरे बाप तुझा बी आहे रे. अरे लहानचं मोठं केलं रे त्यांनी, लय खस्ता खाल्ले रे तुमच्यासाठी.
काय आता बापाने पेण्यावर निमी जमीन इकली पारण काय ठेवलं रे बाई खायला.
हा अरे तुम्ही पिल्या पिल्याच काय, अरे लहानचं मोठं केलं रे, तुम्हाला शिकवलं, एवढं मोठं केलं, लग्न लावून दिले. हा
उपकार नाही केला.
अगं असं काय बोलते तू?
ते त्यांचं कर्तव्य
आई बापाचं कर्तव्य असतं ते करणं.
हा बाई होतं कर्तव्य, आम्ही केलं, आम्ही कुठं नाही म्हणतो. हा आता तुमचं बी कर्तव्य आहे ना.
मग आम्ही देतोय म्हणलं ना, कुठं नाही म्हणलं, पण ते द्या घर
बरं असं बी तुमच्या मागे घर कोणा आमचंच होणार आहे ना? हम्म का नाही होणार?
मग आत्ताच नेऊन दिलं म्हणून काय झालं?
नाही ते भाऊ आहे थोरला डोम कावळा टपल्याच्या घरावर मग.
अरे पण मी त्यांना विचारलं नाही काय नाही, मी कसं काय हा म्हणू तुम्हाला?
मग जाऊ द्या आत्या, तुम्ही त्यांना विचारा मग पैसे नाही.
बघ बरं आता मग.
ते देवा परमेश्वरा, काय परीक्षा पाहतो रे बाबा तू बी. पोटचे पोरं सुद्धा असे करतो.
पण तुला काय बांगला सांग घेऊन जायची का राई?
हा
बरं एक काम कर, माझ्या नवऱ्यासाठी मी ते घर बी तुम्हाला द्यायला तयार आहे. मला पैसे द्या, मला माझा नवरा दवाखान्यातून आणायचा आहे.
हा मी देतो अ- अडीच अडीच लाख रुपये देतो मी. चल मग तू कागद बी तयार करून ठेवली का?
हा मग
लगा लय हुशार बायको रे तू. अशी बायको पाहिजे.
काय हुशार रे.
सही करायची वरती.
अगं पण मी काय वाचलं नाही काय नाही, मी कसं
हो पेनी
अहो
काय नाही बांगल्याचे कागद
करू
करा तुम्ही आता घर नावावर करायचं म्हणल्यावर सही करा पटकन.
येते
बाई आता, मी कसं करू बाई आता?
करा ना लवकर.
पेन दे ना.
द्या ना तुमच्या खिशातला पेन पटकन.
माझ्या खिशात नाही पिन.
हा हे घ्या.
देतो मी पैसे येतो दवाखान्यात. नाही तर डॉक्टरच्या ह्याच्यावर तिथं मला आहे ओळखीचं नंबर आहे माझ्याकडे, मी फोन फोनवरून सोडतो. हम्म.
देवा, अशी वेळ कोणावर नको आणू रे. बाप एकीकडे पडला पण पोरांना काळजी नाही त्याची.
अरे आई रडत नको बसू आता इथं तिकडे बाबांचं पग तिकडे.
आता रडून काही फायदा नाही, जावा आता तुम्ही दवाखान्यात.
रड कर बर. ही घर शेवटी आता आम्ही राहत होतोच ना तसं, पण असं बी आमच्या ना फक्त त्या भावामुळे आम्ही असं केलं.
हम्म. म्हातारी का आक्कड सोडायचीच नाही.
ते म्हणत होतो.
बघा मी कागद तयार करून ठेवले ते का नाही. चला.
लय हुशार तू, हुशार बायको माझी.
होय रे, एक काम करू का, ते ट्रॅक्टर आणि ती ना मला वाटतं काकरे पाळी करू का?
काय घ्यायचे करून आता कवर, आता मलाच विचारा तुम्ही
हा ना, रान एक तर वापशेव येणार, वापशेव आलंय तर म्हणलं ते हे तरी करावं, काकऱ्या तरी घालावं.
राजू
करून घ्यायचं.
का कराय
काय नाही,
काय झालं? तो दुखत आहे का?
मला काय धाड भरली भाऊ, मी गण चांगली आहे रे.
मग काय झालं?
अरे तुझ्या बापाचा ऍक्सिडेंट झाला, पर हात गेला, किती दिवस झाले ते दवाखान्यात आहे, तरी तुम्ही दोघं भाऊ त्यांना पाहायला सुद्धा नाही आले की त्यांचं कसं चालू आहे, काय चालू आहे, आपली आई काय करत असल दवाखान्यात, आपली आई एकटी आहे.
अरे
अरे तुम्ही दोन दोन पोरं पण एक पाहायला आले नाही रे, एक पाहायला आले नाही.
त्यांना सांगितलं होतं पिऊ नका म्हणून, पिऊन धर पडले ते.
आई, काय मी नाना नानाला काय सांगत होतो, तुम्ही पिणं बंद करा, पिणं बंद करा. म्हातारे बा इथून मागे किती पैसे घातले तर पार आम्हाला जिरीच आणले त्या म्हाताऱ्यानी.
अरे हा पण आता वेळ आली, त्यांचा हात गेलाय, पार दवाखान्यात पडले ते, हाय हाय करू राहिले, त्यांचं दुखणं पावले जात नाही रे. तुम्ही खुशाल दोघं इकडे त्यांना पाहायला सुद्धा नाही आले. अरे पोरं आहे का कोण आहे तुम्ही?
बरं आई, एक काम कर, तो का आता हे म्हाताऱ्याचं तर आपल्याला काय लय बरं वाटत नाही. म्हातारा ना उद्योग वाढीत चाललंय, कमी नाही करीत चाललेलं ती.
अरे तुमचं सगळं खरं आहे रे भाऊ, पण आता वेळ आली आहे, आपल्याला सामना तर करावा लागेल. त्यांना काय दवाखान्यात ठेवता येणार आहे का?
अरे पण आई कवर करायचा ह्यो. अरे म्हातारा ही ही झालं की तीन, ती झालं की ती, याच्यातच चाललंय आपलं सगळं.
अरे अरे हा बाबा, पण आता मी पदर पसरते तुमच्या पुढं. तुझ्या बापाला दवाखान्यातून सुट्टी द्या ना, डॉक्टर पैसे भरल्याशिवाय. पैसे भरायचे माझ्याकडे तर पैसे नाही बाबा, पैसे दे मला.
बरं या पैसे, पण आई एक काम कर ना, बोलायला राग नको येऊन देऊ लय. ती म्हातारं उद्योग वाढीत चाललंय, कमी नाही करणार ही. एक काम कर ना, तुझ्या नावा वावर आहे ती माझ्या नावा करून दे.
आ
हा वावर नावा करून द्या.
बाई त्या पोराकडे गेले, तो म्हणला घर नावावर कर, तुझ्याकडे आले तू म्हणतो शेत नावावर कर. अरे तुम्ही लेकर आहे का कोण आहे? आम्ही तुमचे दुश्मन नाहीये रे.
अरे पण आज ना उद्या देणारच आहे ना तू.
आता हातपाय मोडले तरी तुम्हाला कशाला लागतंय हो रान घर ते.
अरे आमच्या नंतर सगळं तुमचंच आहे, आम्ही काय सोबत नेणार आहे का?
अरे आई मग हो, तू आता तुला काय वाटतं नंतर आता आमचंच आहे ना, आज दिले ना तरी काय होतंय सांग बरं.
हा
अरे पण तुझ्या बापाला पैसे भरायचे रे, दवाखान्यात पदर पसरते बाबा, पण मला पैसे दे.
अरे देतो ना मग, मी कुठं नाही म्हणलोय तुला, देत देतोय मी, पण तुला म्हणलं तसं कर की.
अरे त्यांना विचारलं नाही मी, कसं काय करू, असं कसे देऊ तुम्हाला?
कायला काय म्हणते ती, जाऊ दे.
काय करावं बाई आता?
अरे परत ती परत जर काय जास्त कमी पिले ना तर एक एका दिवशी तुला नेऊन ये ना ती वावर इकून टाकते.
हम्म
अरे बाबा बरं जाऊन दे, मला माझा नवरा पहिले घरी आणायचा आहे, मला नाही पावले जात बाबा त्यांचं असं दुःख. ते वावर बी मी तुझ्या नावावर करते, ते घर मी त्याच्या नावावर केलं, वावर तुझ्या नावावर करते, पण पैसे दे मला पहिले, त्यांना घरी आणून दे बाबा.
बर किती किती लागत?
तुम्ही
पाच लाख रुपये लागतात डॉक्टर म्हणले.
दवाखान्यात जा, फोन पे करा.
अगं असं नको करू, तुझ्या बापावर बी कधी अशी वेळ येईल लागल.
फोन पे. आता मी काय म्हणलं
वेळ सांगून येत नाही माणसावर, एवढी गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही.
अरे आई ती म्हणते दवाखान्यात जा आणि ती पैसे द्या.
ते तरी पण उलटच बोलू राहिले तर.
आता आईच्या माग डोक कमी टेन्शन आहे का?
अरे तुम्ही भेटायला सुद्धा नाही आले रे, बापाला भेटायला सुद्धा नाही आले की आपला बाप मेला का जिवंत आहे?
ब बर तू तू एक काम कर, तू जा जा, मी मी आलोच, मी येतो, आ- आलो दवाखान्यात, मी तुला पैसे देतो तिथे,
काय वेळ आले रे देवा, पोटचे पोरच असे वागायला लागले.
जा तू.
ह्यांना एवढंच येतं का?
आई यार नको रडू तू, मी आलो आलो दवाखान्यात येतो, चल. अरे द्यावंच लागते अन.
घ्या, द्यावंच लागते. हे रडूनच सगळं हे केलेलं आहे बघा, बाकी काय नाही.
रडून मग आता मस्त काय करणार, पण आता ती पु- पुढचं काय तिथं दवाखान्यात ठेवणार आहे का?
हा बरं दवाखान्यात नाही ठेवणार, तुम्ही पैसे भरताना ते जमीन नाव करून देणार आहे का?
अरे आई आई दे देते म्हणले ना.
नक्की?
हा नाही नाही आई दे ना, दे देते म्हणले.
नाही तर मी तुम्हाला घरात घ्यायची नाही. चला मग.
नाही तर वाटलं तर आईच्या आधी नावचं करतो मग दवाखान्यात जातो.
नाही, आधी दवाखान्यातून सोडून आणा.
बर.
चला.
आता हे कसं व्हायचं हो? बाबाचं तर ते हात काढलाय म्हणजे आई लय अवघड आहे.
तर मग आता हळूहळू चला ना, तुम्ही दवाखान्यात आलेले.
मग काय तर टेन्शन आलं.
आता सगळे कपडे घालता नाही यायचे, काही नाही.
अहो ती जाऊ द्या, ते आपण लवकरात लवकर केलं ते ते बरं झालं.
हो बाप.
यो काय आलं आले
माम, आ, सोडून
अरे बाबा दवाखान्यात
आलो.
आणलं ना?
हा चला
हम्म.
बर.
कुठं चला?
घरात आणि कुठं?
काय संबंध तुमचा घरात शिरायचा?
हा
घरात शिरायचा संबंध काय तो?
मग आता आमच्या घरात नाही जायचं कुठं?
को- कोण म्हणलं तुमचं घर आहे?
मग आम्ही कुठं जावं आता?
तिकडे बघायचं. तुम्ही सांगितलं नव्हतं
घर
भाऊकड भाऊकड जा ना मग तिकडे.
का
पण घरातलं काय झालं आता? माझ्याच घरात जर मला तुम्ही येऊन जाऊन भेटायला तर आले नाही, मेल्यावर आले.
तुमचं घर? तुम्ही सांगितलं नव्हतं का त्यांना?
काय झालं? काय झालं? काय झालं सांग ना.
तुम्हाला दवाखान्यात पैसे लागत होते, माझ्याकडे पैसे नव्हते.
हा बर,
मी याला पैसे मागितले, यांनी सांगितलं घर नावावर करून दे तर मी पैसे देतो. पण मला तुमच्यापेक्षा जास्त घर नव्हतं हो. मला दवाखान्यातून तुम्हाला आणायचं होतं. मी घर त्याच्या नावावर केलं आणि पैसे आणले आणि डॉक्टरला दिले.
म्हणजे बापाला दवाखान्यातून सोडायला बाईकून घर नावचं करून घेतलं का तो?
माझं चुकलं.
असं काय बापाने ते निमी इकली तुम्ही दारू
हा मग कधी ना कधी करायचंच होत.
हा, माझी इकली का तू इकली?
पाहिन काय घर ऐकलं असतं
दारू पायी इकली काय करता तुला माहिती?
मग काय आली दोन पोरं ही काय प्रपंच एवढा वाढाच ना दारू पायी ऐकायची होती तर.
बरं घर कोणाचं होतं? माझं होतं ना. तुम्हाला लहानचं मोठं नाही केलं का मी?
असं लहानचं मोठं काय झालं, कोणी कसं बी कसं बी वाढून
बर केलं तर उपकार नाही केला.
आणि ते
असेच बोलले मला
होते लहानचं
दुसरा काय
तेव्हा.
मोठं.
म्हणला?
कुत्र्याची पिल्ल सुद्धा मोठले होत्यात.
असं आहे का?
पण तुम्ही कुत्र्याचे पिल्ला नव्हते रे, माणसाचे होते तुम्ही.
हम्म
दुसरा काय म्हणला ते तुला? दुसरं चल त्याच्या घरी.
त्याच्याकडे जा, त्याच्याकडे जा,
निघा
तो काय म्हणला तुला?
त्याच्याकडे
तुम्ही ना आता आत्या इथं आल्या ना किरकिरच घालता बाई माझ्या भरल्या पुरल्या घरात.
अहो आपलंच नाणं खोट आहे हो, आपलंच नाणं.
तो काय तो बी आलाय,
त्याने बी शेत जमीन नावावर करून घेतले आणि मग मला पैसे दिले.
घेतली नाही ना अजून?
म्हणलं माझ्या नावावर कर, तुला पैसे देतो.
पळू पळू रडायला येते.
तू जमीन घे भाऊ नावची करून. चल आपल्या इकडे पुढं पटांगणात.
भाऊच्या तिथं राहा तुम्ही,
हा
आमच्या नको विचार करू तू, कुठं राहायचं आणि कुठं नाही. तुम्ही सुखी राहा. तुझी जमीन नावची करून घेऊ.
नको जाऊ द्या, तुम्ही घरी आलात ना, नाही काय अर्जंट आहे का लगेच जमीन नावची करायची
काय म्हणले तुम्ही?
नाही करून घे तू, करून घे तू.
आता ते म्हणतात ना करून घ्या, तर घ्या ना मग.
म्हणतात ना, म्हणजे काय लगेच काय चाललेत का त्यांना कुठं काय र- रस्त्यावर जायचंय?
नाही नाही करून घे तू.
बघ ना आता.
ही उद्याच्याला ती मेली बिली तर तू मोकार राहायचं
काय नाही तर राहू दे, तुम्ही आलात ना सुखरूप.
नाही. आम्ही जाणार आहेत आता दहा मिनिटात. आम्हाला काय कुठं स्टँडवर भीक मागून खाल्लं तरी काय नको नाही.
अय्यो गे
घे करून.
तुम्ही नाव करून घ्या आधी.
एक काम कर, आई बापापेक्षा मला जमीन प्यारी नाही.
हा हा मग आता
ती जमीन मला दिली तर देऊ दे, नाही दिली तर नको नको देऊ दे, मला आई बापा लागत.
मला पाहिजे. नाही, मला जमीन पाहिजे.
काय झालं नाना?
तुला पाहिजे ना?
अरे वहिनी जमीन लाग तू ही कर ना, घे नावची करून.
काय नाही दवाखान्यात होतो.
अरे ह्यांनी घर घर नावचं करून घेतलंय, तो आता
येडा नको हो, माही बायको बघ किती हुशारी.
घेतलंय ना मग.
त्याला कोणी बी बारीक म्हणीन, मला नाही म्हणायचे. मला आई बापापेक्षा प्यार काहीच नाही.
तुम्ही तुमच्या आई बाप घ्या, मला जमीन आणून.
आणि तुला जरी ना तुला जर तेवढी शंका असेल ना, तुला राहत आलं तर राहा माझ्यापाशी, नाही राहिली तरी मला चालेल, पण मी
बापरे.
काय म्हणले तुम्ही?
आई बाप सोडणार नाही. ह्या अवस्थेत आई बापांना मी सोडू शकत नाही.
ना ना काय खेळ येऊ? वहिनी
अहो ताई
काय ना हात गेला
पहिल्यापासूनच येडा आहे
तुम
ना ऍक्सिडेंट मध्ये.
तसं.
तुमच्याविषयी बोलतात ते.
हा, माझ्या विषयीच बोलतेत, मग मी काय करू?
काम झालंय.
तुमची गरज नव्हती तर मग तुम्ही कशाला?
ऍक्सिडेंट मध्ये हात गेला, वीस पंचवीस दिवस दवाखान्यात होतो.
तुला तुला जर आई बापाला सहन कर,
पोरं तर काय कोणी भेटायला नाही आली.
पण आता दवाखान्यात पैसे भरायचे ते यांनी म- म्हातारी कोण घर नावचं करून घेतलं तेव्हा पैसे देतो म्हणला, दिले म्हणला. आणि बाकीचे पैसे येणे दिले तर ह्यो म्हणला जमीन नावची करून दी. त्यांनी घेतली नाही जमीन नावची करून, पण पैसे भरले दवाखान्यात येऊन सगळे.
तुम्ही पैसे कस काय देऊन दिले?
काय पोर अहो असले पोरं नसलेले बरे हो.
हा म्हणजे त्याला बी पाहिजे बा जमीन.
असलं कुठं असतंय? बाप जरी बेवडा असला तरी ते बाप आहे ना, तुम्हाला कष्ट करून मोठं केलं ना. या आजच्या कालच्या आलेली माणसं ही पुन्हा
अरे बाप तिकडं मरत होता पण हे पाहायला
अर्धी प्रॉपर्टी कोणची इकली महाराज? मी
काय ऐकली?
सुद्धा नाही आले.
जी घेतलेली होती, जी बोगस जमीन होती ती इकली नाही. बंगले बुंगले काय जीवावर बांधले मी का मी पिऊन खर्च केला?
बरोबर आहे का?
जमीन घ्या नाव करून.
आणि बाबा तशी बी काय तर आता तुमच्या नंतर आमचीच होणार आहे ना ती. मग आता घेतली मग काय फरक पडला तुम्हाला?
मग एक काम करा ना, एक काम एक काम करा ना, आता तू ज्या टायमाला आम्ही घरात आलो का महाराज, तर ही म्हणली घरात कुठं निघाले, कोणाच्या घरात निघाली, ती घर आमच्या नावचं झालं.
काय लय असं दु- दुःख झालं?
कष्टाने का आमच्या पुढं घर बांधले त्यांनी. हा, आणि तुम्ही म्हणता तुम्ही बांधले का घरी?
ओ तुम्ही नका आम्हाला ज्ञान पाजाळू.
महाराज मी
तुम्ही आमच्या घरात आहे ना, तुम्ही
नका काय
लक्षात घ्या हो का?
आमच्या घरात नका काड्या करायचं बघू, आमच्या घरात घरात आम्हाला
काढ
हा
माहिती आहे.
मी ना आईला फक्त म्हणलंय, आईला मी काय म्हणलंय की आई माया नावावर कर, पण ह्या अवस्थेत यांनी घरच स्वतः नावावर करून घेतलंय, त्यांची अवस्था काय मी बघू शकत नाही.
काड्या करायचं काय याच्यात? आमच्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे, एवढं रात्र कष्ट करून कमवलंय त्यांनी.
तर माझ्या लगेच जमीन नावावर करून घेण्यापेक्षा मला आईबाप महत्वाचे.
त्यांनीच बरोबर केलं, त्यांचंच बरोबर होत.
बरं नाही
कोणाचं बरोबर?
ह्या दोघांचं
नाही त्यांचं बरोबर होत.
अरे ज्यांनी जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, आणि ती एक बायको झाली म्हणजे लगेच नीती सोडून चालत नाही.
केलं असेल त्यांनी,
आणि मी तुला,
नाही नाही
त्यांचं कर्तव्य पार पाडलं असेल.
तू ऐक, तुला त्यांनी जसं केलंय तसं जर तुला वागायचं असेल तर मला तू नसली तरी चालतंय, मला फक्त आई बाप पाहिजे.
अरे
बाई घ्या ताई बघा,
अरे पण ऐका ना, मी काय म्हणते, नाही नाही तुम्हाला बी लेकरं बाळवायचे, उद्या तुमच्या बरोबर बी असं झालं तर तुम्ही काय करताल?
अरे
हा
होणार आहे
आपल्याला आपल्याला
हा
होताच होय.
सुद्धा लेकर बाळ हायचं.
मग
असंच आहे.
ह्यांनी
उद्या
इथलची इथंच आहे ते.
शिकवलं असन त्यांना.
मला एक सांगा, आपल्या पोरांनी जर ही अवस्था आज्याची जर पाहिली हा, आणि उद्या जर ही पाळी आपल्यावाली तर काय करणार आहे तू?
या
त्यांनी सांगितलं तुम्हाला असं बोलायला मला,
हा शिकवलं असन.
कुणी
नाही नाही मी नाही
यांनी दोघांनी,
यांची माझी भेट
शिकवलं, मी नाही
त्या
तरी का?
शिकवलं.
आईने सांगितलं असेल नक्कीच तुमच्या.
आई आई गेली, आई मी पैसे भरल्यात आणि आई बाप सुटून आल्यात, फक्त मी आधी आलोय ती नंतर आल्यात.
मग काय करायचं आता?
काय करायचं? मला आई बाप लागत आहेत, मला तू लागत नाही. तुझं काय म्हणे, तुला सांभाळता येते का त्यांना?
अरे पण
मी लागत नाही तुम्हाला.
बाई खरंच माझा नवरा बाई.
अरे दोन त्यांनी दोन,
जगाची रीत आहे, ह्या हाताने करायचं आणि ह्या हाताने फेडायचं.
अरे
आणि त्याला लय वेळ लागेल असं समजू नको.
हा
आता पोर बारीक नाही आपलं, अजून चार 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 पाच वर्षात पोराचं लग्न होईल.
हा
नाही नाही याच्या पोराचं महाराज तुम्ही तर होते साक्षर, याच्या पोराचं पुण्याला ऑपरेशन झालं त्या टायमाला पैसे घेऊन आलता
बाई हा
अरे बिगर तुकड्याचा म्हातारा तिथं उभं राहिलं कवर.
दिवस रात्र उभे होतो बाई आम्ही, कर्ज केलं लोकांचं,
आणि कुठून पैसे भरले मी सात लाख रुपये तुम्हाला माहिती.
लोकांचे पैसे भरले त्या रामा सावकाराचा अजून पैसे द्यायचं राहिले, तुम्हाला आहे का माहिती ती? तो माणूस सांगत नाही.
याला म्हणलं फुकटात झालंय, याला म्हणलं फुकटात ऑपरेशन झालं.
आणि तुमच्या जर आई बापाला असं केल्यावर तुम्हाला सहन होईन का?
आपल्याला तर माहिती नव्हतं, आपल्याला वाटलं ती बसलं ते काही ते असल्या कार्ड म्हणले त्यात बसलं.
सात लाख रुपये त्या रामा सावकार कोण याजानी घेतले आणि ते पैसे भरले.
अजून फेडू राहिलो ते पैसे अजून.
तुम्हाला नाही ना काय माहिती, तुम्हाला वाटलं फुकाट झालं. होय पाटील?
अरे आम- आम्ही म्हणलं आमचं कर्तव्य, आमचे लेकर आहे.
बरं आई बाबा एक काम करा, तुम्ही माझ्या घरी चला, तुला थांबायचं का?
चल बाबा.
बघा हे असं आहे.
तू घेणार नाही ना, तो चालतं व्हायचंय.
बघा आता हे.
तो थांबायचं नाही.
कुठं जाणार आहे? नाही नाही, मी कुठे जाणार आहे?
मला आई बाप पाहिजे, तू नाही पाहिजे मला. तुला त्यांचं करता येईन का सगळं? येईन का?
मी नाही करणार.
तू नाही करणार ना माया, तिथं थांबायचंच नाही. तो मी करतो स्वतः आई बापाचं सगळं.
बरं आम्ही इथं मळ्यात कोपे तिथं राहतो ना, काय अडचण?
मी
अहो, काय कोपीत राहायची गरज आहे तुम्हाला?
अजिबात नाही कोपीत राहायचं कारणच काय आहे? अहो ही आमचं नाही, तुम्हीच कमावलेलं आहे आणि तुम्हाला तुमच्याच घरात राहायचंय.
सगळं तुम्ही कष्टातून कमवलेलं आहे सगळं. मग
नको आपल्याला, आपण जाऊ
अजिबात नाही, कुठं नाही जायचं, तुम्ही कुठं जाणारच नाही.
ना. तुमचे ताट तुट नका करू बाबा, आपण जाऊ राहू तिकडं.
तुझं काय म्हणणं बोल, नाही तर तुला तुला मी आयुष्य काढायला लावीन बापाच तिथं.
नाही नाही, मी मी सांभाळते.
चुकलं म्हणून आता
मी का म्हणू चुकलं?
काय अडचण नाही. चला यांना
मी सांभाळते.
मी का म्हणू चुकलं?
सांभाळायचं नाही यांनी, आणि यांच्यावर थोड्या दिवसात ती पाळी, तुमची पाळी यांना बघल्याशिवाय पर्याय नाही.
मी सांभाळते.
तुम्ही आम्हाला नका ज्ञान पाजावू, शांत बसा.
ना ना एकच झालंय, एकाने हल्ल्यागत करायचं आणि एकाने का
एखादी सांभाळायचं
नाही घर वसूल करायला महाराज मी जर हाय या अवस्थेत पोलीस स्टेशनला गेलो ना, माझ्या बायकोकडून फसून घर घेतलं म्हणून सांगितलं ना, तर यांना दोन दोन महिने सजा आहे.
असं कार्यक्रम चाललाय, काय चाललंय?
हा लगेच.
हा हा नाही, चुकलं चुकलं मामांजी, चुकलं
बाबा तसं नका करू, तसं नका करू, चुकलं तसं नका करू,
नाही दोन दोन महिन्याची नाही यांना सजा
चुकलं चुकलं.
तुम्ही चला.
एवढी मरणामध्ये सजा.
तुम्ही चा- एक काम करा, चला इथं चला, घरा
हा.
नको नको नको.
घरी चला, घरी चला.
ज्यांनी ज्या वेळेस घर नावचं आईच्या होईन त्यावेळेस तो त्या आई बापाकडे यायचं.
चला आपण
ए, ती ती आणती
तवर यायचं.
नाही
कागद आणून
आपल्या घरी.
नाही नाही, आता
आता एक
तिथे
आता घरी चला.
आता एक मिनिट ऐका ना निशा, एक मिनिट ऐक. आम्ही हाय तिथं आमच्या खोलीतच राहतो, फक्त आम्हाला दोन टायमात तुकडा दे, बाकी काय मागत होतो आम्ही
हा ए तुला द्यावं लागेल.
हा मी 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 देईन,
तुम्हाला नाही त्रास देणार आम्ही काय.
बाबा एक काम,
मी मी देईन.
माझं करायला नाही ऐक ना,
तुकडा आम्ही आणून देणार नाही. ऐका माझं ऐका, तुम्ही यायचंय घरात
आमच्या घरी चला.
आता नाही
जेवायचंय आणि तुम्हाला कुठं आराम करायचं तिथं करायचं.
हा घरात जे होतो माझं करायला आहे ना, माझी बायको खंबीर आहे अजून, ती काय मेलेली नाही किंवा तिच्या हातपाय काय गेलेले नाही ती, त्याच्यामुळे आहे ना ती करायला खंबीर आहे, तुम्हाला काय त्रास होणार नाही. फक्त दोन टायमाच्या घरी आल्यानंतर सुखासुखी तुकडा खाऊन द्या, घरातून हाकून नका दे, एवढंच म्हणणं.
नाही, चुकलं आमचं, खरंच चुकलं.
दोन लेखामध्ये तुम्हाला दोन सासू सासरा आई बाप सांभाळता ना तुम्हाला.
हा, आई बाप सांभाळताय ना म्हणलं तुम्हाला.
आणि तसं बी तुम्ही
आई
मग तुमच्यासाठी एवढं कमवून ठेवलंय त्यांनी.
नाही सांभाळा ना, तुम्ही नाही सांभाळा ना तर आम्ही आता
नको बाबा,
जाता जाणार नाही.
एसी स्टँडवर भीक मागणारच आहेत.
नाही नाही नाही, काय गरज नाही.
नाही.
नाही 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 ना ना चुकलं
उद्याच्या तुम्हाला लोक नाव ठेवतील, त्याला पर्याय नाही
अहो
मी बाय
दुसरा काय.
तुम्हाला,
बायकोच ऐकून आहे ना, बायकोच हे झालं,
येऊ द्या नाव, चला.
नाही महाराज आता भीक तर
बैल झालो पार.
हा येतोय येतोय.
कोणी देईन ना, हात नाही काय नाही काय नाही, बायको जर भीक माहिती तर कोणी भीक देणारच आहे ना, त्याचं काय विषय.
अहो पण तुम्हाला गरज नाही करण्याची ती ना.
नको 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 तसं नको करू
अरे पण
जाऊ दे, ह्यो जरी उद्या पलटलं तर मी आहेच ना तुम्हाला.
बाबा, चुकलं आई, माझं चुकलं.
आता खरंच चुकलो आमचं.
तुम्ही सुखाचे पाहिले ना भाऊ, तर आमच्या जीवाला लय बरं वाटत. तुम्ही सुखात राहा.
चुकलं म्हणजे सगळं नाही होत. तुम्ही काय काय बोलताय, तुम्हाला काय काय पद्धत बोलायची काय पण बोलताय.
माझ्याकडनं सह्या करून
हे
मला काय नाही भरवलं,
घेतल्या.
जर तुमच्या आई बाबासोबत झालं तर.
म्हणली ह्यो घर घेईन म्हणून तुम्ही ना आधी घर नावचं करून घ्या.
आणि तुम्ही बी ऐकत आहे, तुम्ही काय लागला सांगायला?
आता ऐकावं लागतं बायकोचं, नाही तर बाकरीची पंचायत.
दरवेळेस बायकोचं ऐकलं ना परपंच बेकार.
अरे मी फक्त आईला म्हणलं होतं, आई म्हणली होती लगेच घे तुझं मग पैसे दी, तरी नाही म्हणलं आई बघू पुढं, मी येतो आधी पैसे भरणं गरजेचं आहे तिथं.
बायको आधी का आई बाप आधी?
आणि तो लगेच नावचं करून मोकळा झाला. आणि शेवटी कमीत कमी दोन पायऱ्या तरी वर चढून द्यायच्या तिला. अरे अवस्थेत कोणत्या बाप आहे, आपण करतोय काय?
नाही बाबा, चला घरी चला तुम्ही, चला.
आता चला घरात,
आईचं आई चल ना, तू सांग ना बाबांना, चला मी पाया
काय चालन काय
चला ना.
पडतो तू, चला चला
हा चला
या ना तू दोन मिनिट ये,
नीट वागा जरा,
या. ए
या महाराज.
चला चला या.
चल दादा, चल दादा चल.
काय नाही, तुम्ही नीट राहा फक्त.
अ, मग या महाराज, या चहा घेऊ आपण.